वणीच्या पुण्यनगरीत मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत वणीकरांच्या वतीने करण्यात आले. पाटील यांचा पूर्वनियोजित कार्यक्रमात जात असताना वणी येथे त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आलं. आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. वणी येथील श्री छत्रपती संभाजी महाराज चौकात येताच पुष्पसुमनांचा वर्षाव करण्यात आला. चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून चौकाच्या फलकाचे अनावरण जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मुलींच्या हस्ते ऑक्शन करण्यात आले. वणी बसस्थानक ते श्री छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत दुतर्फी गर्दी झाली होती. वणी शहर तसेच परिसरात सकल मराठा समाज व इतर सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात आले. ओबीसी समाजांच्या मुली सिद्धिका शिर्के, वर्षा निकम, प्रेरणा बोराडे यांनी ऑक्शन केले. तसेच दिंडोरी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. वंचित युवा आघाडीचे जिल्हा महासचिव संविधान गांगुर्डे व कार्यकर्त्यांनी केला. तसेच सकल मराठा समाज तसेच वणी पत्रकार संघाचे अनिल गांगुडे, दिगंबर पाटोळे, सागर मोर, किशोर बोरा आदींसह वणीकरांच्या वतीने पुष्पहार घालून स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी Lokshastra Newsशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले, ही लढाई संपली नाही, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत सावध राहा. ज्यांच्या नोंदी नाही त्यांना सगळे सोयरे असा आदेश काढण्यात आला असून येत्या पंधरा तारखेला सुरू होणाऱ्या अधिवेशनात अंमलबजावणी होणार आहे. श्रीमंत ते गरीब मराठा समाजाच्या सगळ्या लेकरांचा फायदा होणार आहे. अंमलबजावणी व्हावी यासाठी दहा तारखेपासून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात येणार आहे. जशी सुरुवातीपासून एकजूट होती ती शेवटच्या तशी टिकावून ठेवा असे आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केले. यावेळी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, तालुका अध्यक्ष बाळासाहेब गडवजे, विलास कड, विलास निरगुडे, विलास भवर, गंगाधर निखाडे, गणेश देशमुख, जितेंद्र शिरसाट, जमीर शेख, संतोष रेहरे आदींसह सकल मराठा बांधवांसह सर्व समाज घटकांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.